चोपडा नगर परिषदेवर शिंदेंची शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार नम्रता पाटील ह्या विजयी झाल्या, तर त्यांनी भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार साधना चौधरी यांचा पराभव केला. शिंदेंचे शिवसेनेचे आमदार चंद्रकांत सोनावणे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि काँग्रेस पक्षाच्या युतीचे 21 उमेदवार विजयी झालेत. शिवसेनेचे नगराध्यक्षासह 21 नगरसेवक विजयी झाल्यानं चोपडा नगरपालिकेवर पहिल्यांदाच भगवा फडकला आहे. भारतीय जनता पक्षाचे आणि अजितदादांचे राष्ट्रवादी काँग्रेसला 8 जागांवर विजय मिळवता आला. शहरात आमदार चंद्रकांत सोनावणे, माजी आमदार लता सोनावणे, नगराध्यक्षपदाच्या विजयी उमेदवार नम्रता पाटील यांचे ठिकठिकाणी स्वागत आणि सत्कार करण्यात आलाय. विजयी मिरवणुकीत वाजत गाजत फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण या ठिकाणी करण्यात येत होती.
आपण शिवसेनेकडनं नगराध्यक्षपदाची उमेदवारी केली आहे आणि आज विजय झाले, काय आपली पहिली प्रतिक्रिया?
नमस्कार, मी नम्रता सचिन पाटील. आज आम्ही शिवसेना या पक्षाकडनं नगराध्यक्ष पदासाठी निवडून आलेली आहे. माजी आमदार सौ लताताई सोनवणे व आपले कार्यसम्राट आमदार चंद्रकांतजी सोनवणे यांच्या आशीर्वादाने आणि आपली जी चोपड्याची जनता आहे यांचा मधुरूपी आशीर्वाद मला मिळाला, याच्यामुळे मी खूप खूप आभारी आहे. आणि नक्कीच मी चोपड्याच्या जनतेला अशी ग्वाही देते की मी चोपड्याचा विकास नक्कीच करेल. धन्यवाद.
हा चोपडेकर जनतेचा विजय आहे आणि ज्या ज्या व्यक्तींनी कळत न कळत शिवसेनेला आणि काँग्रेसला मतदान केलं, आमच्या अपक्षाला मतदान केलं, त्यांच्या आम्ही ऋणात राहतो. आणि ज्या विश्वासाने मतदान केलेलं आहे की शिवसेना ही विकास करेल, तो विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहतो. नगराध्यक्ष असतील किंवा सारे नगरसेवक असतील, ते त्या पद्धतीनेच विकासासाठी प्रयत्न करतील. विकासात कुठेही कमी पडणार नाही. आमचे आदरणीय माजी मुख्यमंत्री, आज ते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी विशेष त्यांचं अभिनंदन सांगितलेलं आहे यांना, आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही ही सीट निवडून आणली आहे. आणि शिंदे साहेब म्हटल्यानंतर विकासाचं एक महाराष्ट्राला दिलेलं एक मोठी देणगी की त्यांनी दाखवलं की 2.5 वर्षात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कशा पद्धतीने विकास करू शकतो. ते लाडक्या बहिणी असेल, STमध्ये महिलांना अर्ध तिकीट असेल, संपूर्ण महिलांना शिक्षणासाठी मुलींना मोफत असेल, किंवा जनरल विचार केला तर सर्वसामान्य व्यक्तींपर्यंत जे जे शासनाच्या योजना ते पोहोचवण्याचं काम आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी केलं. आणि त्याच्या माध्यमातून आमचे कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते आणि आमच्यावर प्रेम करणारे इतर पक्षाचे सुद्धा कार्यकर्ते, त्यांनी जी मदत केली त्याबद्दल त्या साऱ्यांचं मी व्यक्तिशः प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे, माजी आमदार लता सोनवणे आणि संपूर्ण सोनवणे कुटुंब नम्रताच्या वतीने आणि आमच्या सर्व जे निवडून आले नगरसेवक त्यांच्या वतीने मनापासून त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि असाच आशीर्वाद प्रेम त्यांनी आमच्यावर राहू द्यावं ही पुन्हा तुमच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो.